आज तुमच्यावर जे 2 लाख रुपये कर्ज आहे ते माफ होणार आहे आणि उद्या तुम्हाला 2 लाख रुपये कर्ज काढता येणार आहे. 4 लाखाचा लगेच तुमचा फायदा होतोय. सरकारने शेतकऱ्यांची फसवणूक केलेली आहे. karjmafi देतो म्हणून सांगितले, मतं घेतले, मात्र आता ते karjmafi द्यायला तयार नाहीयेत. अशा याच्यामध्ये शेतकरी आंदोलन करतायत, बाहेर पडतायत, पण किती 5-10%. बाकीचे सगळे घरात घुसलेले आहेत, ते फक्त कमेंट्स करतात किंवा तुम लढो हम कपडे संभालते अशा पद्धतीचं आहे. त्यामुळे आपला आजचं टायटल असं आहे की जे आंदोलनात असणार त्यांनाच karjmafi मिळणार, इतरांना karjmafi मिळणार नाही. ते कसं ते तुम्हाला सांगतो. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. आता अनेक शेतकरी फोर्स करायचे की कधीपर्यंत युट्यूबला बोलता, कधी रस्त्यावर उतरता. आता रस्त्यावर उतरणं चालू केलेलं आहे. आंदोलनाची रूपरेषा ठरलेली आहे. जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये पश्चिम महाराष्ट्राकडनं रॅली निघणार आहे, ती वर्ध्यापर्यंत येणार आहे. वर्ध्यावरनं संपूर्ण शेतकरी पायी चालणार आहेत, ते नागपूरला जाणार आहेत. नागपूरला मुख्यमंत्र्याचं निवासस्थान आहे रामगिरी बंगला. त्या बंगल्यावर जवळपास 1 लाख शेतकरी आपल्याला न्यायचे आहेत आणि त्या ठिकाणी ते शेतकरी ठिय्या देणार आहे. सरकारवर प्रेशर आणायचं आहे आणि त्यांना karjmafi करायला भाग पाडायचं आहे. आणि त्याच्यासाठी आम्ही नियोजन बैठका घेतोय, सभा घेतोय, लोकांमध्ये जनजागृती करतोय, परंतु पाहिजे त्या प्रमाणामध्ये रिस्पॉन्स लोकांकडनं येत नाहीये, शेतकऱ्यांकडनं येत नाहीये. शेतकऱ्यांना त्यांचे स्थानिक आमदार असतील, झेडपी सदस्य असतील, जिल्हा परिषद अध्यक्ष, उपाध्यक्ष, मार्केट कमिटीचे चेअरमन, संचालक, पंचायत समिती सदस्य, त्याचे सभापती, सरपंच आणि ते टगे या लोकांना किंवा त्यांच्यासोबतचे संबंध महत्वाचे वाटतात. परंतु एक गोष्ट आहे, साधे अंगणवाडी सेविका असतील, संगणक परिचालक असतील, शिक्षक असतील, हे सगळे लोक एकत्र येतात आणि त्यांना माहिती आहे आपण एकत्र आलो तर पगारवाढ होणार आहे, आपण एकत्र आलो तर पैसा मिळणार आहे. आणि मग शेतकऱ्यांनो हे लक्षात घ्या, आपण एकत्र आलो तर आज तुमच्यावर जे 2 लाख रुपये कर्ज आहे ते माफ होणार आहे आणि उद्या तुम्हाला 2 लाख रुपये कर्ज काढता येणार आहे. 4 लाखाचा लगेच तुमचा फायदा होतोय, तरी सुद्धा तुम्हाला रस्त्यावर यायचं नाहीये का? असले कसले लोक आहे तुम्ही? रस्त्यावर यावं लागेल. 1 लाख आम्ही म्हणतोय, 10 लाख त्या ठिकाणी नागपुरात लोक दिसले पाहिजे. मग बघूया मुख्यमंत्री 2 उपमुख्यमंत्री कसा काय karjmafiचा निर्णय घेत नाही. आंदोलन मॅनेज होणार नाही, जे काय होईल ते लोकांच्या समक्ष होईल, पण तुम्ही येणं गरजेचे आहे. मग त्या ठिकाणी आम्ही सरकारला सांगू की इथं जे शेतकरी आलेले आहेत यांनाच karjmafiची गरज आहे, हे आंदोलन करतायत याचा अर्थ यांचीच परिस्थिती हालाकीची आहे, बाकीचे घरकोंबडे घरात बसलेले आहेत याचा अर्थ त्यांना karjmafiची गरज नाही, त्यांची परिस्थिती चांगली आहे असा होतो. त्याच्यामुळे जेवढे आंदोलनाला आले तेवढ्यांनाच karjmafi सरकारनं द्यावी, यासाठी आम्ही दुसरं आंदोलन उभं करू, हे तुम्ही लक्षात घ्या.
सांगायचं तात्पर्य हे आहे की दोन चार लोक लढल्यानं किंवा त्यांनी निषेध केल्यानं होणार नाही. एकी दाखवावं लागल, सगळ्यांना सोबत घ्यावं लागल, एकत्र यावं लागल आणि रस्त्यावर उतरावं लागल. तर ते सगळं नियोजन आपण या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहोत. ते सगळं नियोजन आम्ही करतोय. नागपूरमध्ये 4 दिवस लागतील, 5 दिवस लागतील, रॅलीमध्ये जो काय खर्च लागेल तो सगळा खर्च आपण सगळ्यांच्या मिळून करतो आहोत. तुम्हाला फक्त पंढरीच्या वारीला आपण जसं जातो तसं बॅग घेऊन निघायचंय आणि त्या बदल्यात तुम्हाला 2-4 लाख रुपये मिळणार आहेत. तरी पण तुम्ही येणार नसाल तर मग हे आंदोलन शेवटचं असेल शेतकऱ्यांसाठीचं, हे तुम्ही लक्षात घ्या. अजून किती तळमळीनं सांगू का, अजून किती जीव तोडू, अभी नाही तो कभी नाही. म्हणून एकवटूया, एकत्र येऊया. या चॅनलच्या माध्यमातून पुढे तुम्हाला बाकीच्या बऱ्याचशा गोष्टी आपण देतो आहोत, नियोजन सांगतो आहोत. गावामध्ये एकत्रित या, karjmafiच्या आश्वासनाचा जाहीरनामा घ्या, त्या जाहीरनाम्याची होळी करा, ती होळीच्या बातम्या द्या, प्रचार प्रसार होऊ द्या, आमदारांना बोला, करा ना. केल्याशिवाय होत नाही, म्हणजे लेकरू रडल्याशिवाय माय सुद्धा दूध पाजत नाही, हे लक्षात घ्या आणि त्या पद्धतीनं पेटून उठा. तुम्हाला पुढचं नियोजन या चॅनलच्या माध्यमातून सांगतो. 8 तारखेला बच्चू कडूंची आपण सभा घेतोय, ती सभा नंतर पुढचं नियोजन करणार आहे. अजून सभा घ्यायच्या आहेत, तुमच्या भागात पण यायचंय. सगळ्यांनी मिळून गावातून एक एक दोन दोन तीन तीन गाड्या तरी निघल्या पाहिजेत, तेव्हा आपली नागपूरमध्ये ताकद दिसणार आहे. आणि तेव्हा ती ताकद जेव्हा दिसेल तेव्हा karjmafiचा निर्णय होईल. साधी सोपी सरळ गोष्ट आहे, काहीच नाही. फक्त एकत्र या, मानसिक तयारी करा आणि सरकारसोबत भिडायची तयारी करा. कोणावर गुन्हा दाखल होत नाही का? लाखभर लोकांवर गुन्हा दाखल होत असतो का? शांततेच्या मार्गानं, शांततेनं संयमानं करूयात. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. karjmafiच्या प्रत्येक अपडेटसाठी हे चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेले बेल आयकॉन दाबा. आपला Dnyaneshwar Kharat Patil, धन्यवाद.